कधी वाटतं का तुला, सगळं संपलंय? आपल्यात काही नाही, आपण काहीच करू शकत नाही? तेच तर क्षण असतात जे तुला बदलतात. कारण एक क्षण पुरेसा असतो तुझ्यातली आग पेटवण्यासाठी. लोक म्हणतात, शिस्त ठेवा, वेळेवर उठा, मेहनत करा. हो, ते सगळं खरं आहे, पण त्यापेक्षा मोठी गोष्ट आहे जिद्द. शिस्त कधी कमी पडली तरी चालेल, पण जिद्द संपली तर सगळं संपलं. आठव तुला, जेव्हा सगळे हसले होते तुझ्यावर, जेव्हा कुणी साथ दिली नाही, जेव्हा हात थरथरत होता, तरीसुद्धा तू उभा राहिलास. तेव्हा शिस्त नव्हती, पण जिद्द होती. जिद्द म्हणजे रोज उठून पुन्हा प्रयत्न करणं, पडूनही पुढचा पाऊल टाकणं. लोक टाळ्या वाजवतील तेव्हा नाही, जेव्हा कुणी नसतं तेव्हा लढणं. जगातला सगळ्यात शक्तिशाली माणूस तो नाही जो जिंकतो, तो आहे जो दरवेळी होऊन पुन्हा उभा राहतो. तुझ्या जीवनातली परिस्थिती कितीही कठीण असो, तुझ्या भोवती अंधार असो, अपयश असो, तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव. हे सगळं संपलेलं नाही, हे फक्त सुरुवात आहे. तू ज्या दिवशी स्वतःवर विश्वास ठेवशील ना, त्या दिवशी जग तुला ओळखायला लागेल. कारण तुझ्यातली आग ही जग बदलू शकते. कधीही हार मानू नकोस, कारण तुला अजून तुझं सर्वोत्तम रूप जगाला दाखवायचं आहे. संदेश: शिस्त तात्पुरती असते, पण जिद्द कायमची. हार मानणं सोपं आहे, पण पुन्हा प्रयत्न करणं हे खऱ्या विजेत्याचं काम आहे.